लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आपल्याकडे मतांचा जोगवा मागण्यासाठी आलेलो आहे. आपले सगळ्यांचे लाडके नेते, नाशिकचे पालकमंत्री, मालेगाव बाह्यचे कार्यसम कार्यसम्राट आमदार आदरणीय दादाजी भुसे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण या निवडणुकीला सामोरे जात आहोत. व्यासपीठावर ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे ते आपल्या गावचे सरपंच आदरणीय प्रमोदजी निकम साहेब, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष निलेशजी कचवे सर, उपसरपंच आदरणीय निकम साहेब, सुधाकर निकमजी, माननीय सुरेश पवार साहेब, विनोदजी वाघ, चेतन पवार साहेब, आदरणीय दुसाने साहेब, कमलेशजी निकम, मनोहरजी बच्छाव, डॉक्टर उमेश निकम, रवी पवार, बापू यशवंत निकम, अर्जुन सिंग ठाकूर, चंदू आप्पा शेवाळे, सन्मान्य व्यासपीठ आणि समोर जमलेले मोठ्या संख्येने ज्यांचा आदरणीय भुसे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास आहे असे मोठ्या प्रमाणात आलेले शिवसैनिक आणि मित्रांनो आणि माता भगिनींनो, ही निवडणूक गटर मीटर वाटरची नाही आहे. ही निवडणूक कुठली ग्रामपंचायत, सोसायटी, जिल्हा परिषद, ही निवडणूक आहे देशाचं भवितव्य ठरवणारी. आपण दोन हजार चौदाला मला आशीर्वाद दिला, आपल्या आशीर्वादात एवढी ताकद होती, मला संरक्षण राज्यमंत्रीपद मिळालं. महाराष्ट्राच्या इतिहासात फक्त तीन जणांना मिळालेलं होतं, कैलासवासी यशवंतराव चव्हाण, शरदरावजी पवार साहेब आणि तिसरं तुमच्या खासदाराला. तुमचे हे उपकार या जन्मी तरी फेडू शकत नाही, पण उपकारातनं उतराई व्हायचा निश्चित मी प्रयत्न केला आहे. आणि म्हणून या मतदारसंघाचा सर्वांगीण विकासासाठी जे जे काही करता येईल ते करायचा मी प्रयत्न केला. आदरणीय भुसे साहेबांच्या माध्यमातून राज्यातील जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न असतील त्यांनी ते सोडवण्याचा प्रयत्न केला.
आणि केंद्राच्या माध्यमातून जे जे काही शक्य असेल खासदार म्हणून करायचा प्रयत्न केला. माझा मतदारसंघ ग्रामीण आहे, शेतकरी आत्मा आहे आणि म्हणून शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सिंचनाचा, आणि सिंचनाचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आपले सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय भुसे साहेबांचं आगमन झालंय, टाळ्यांच्या कडकडात त्यांचं स्वागत करा.
आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय भुसे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की की जय.
जय.
भवानी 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 भवानी.
धुळे तालुक्यासाठी आणि शिंदखेडा तालुक्यासाठी संजीवनी ठरणारा प्रकल्प जो चाळीस वर्षापासून प्रलंबित होता, सुलवाडे जामफळ कानोली लिफ्ट इरिगेशन योजना, अडीच हजार कोटी रुपये केंद्रातनं आणले. आज जवळजवळ सत्तर टक्के काम झालेलं आहे आणि त्याचा फायदा आपल्या माळमाथ्याला सुद्धा होईल. कानोली मध्यम प्रकल्प जेव्हा पूर्ण भरेल तिथून दही कुटेसाठी पाणी आणता येईल आणि त्याच्या माध्यमातून माळमाथ्याचा सुद्धा सिंचनाचा प्रश्न सुटू शकतो. बागलाण तालुक्यातील सात सिंचनाचे प्रश्न जे चाळीस वर्षापासून प्रलंबित होते ते मी सोडवू शकलो याचं समाधान आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं नाशिक जिल्ह्यासाठी आणि खास करून आपल्या मालेगाव तालुक्यासाठी जे वरदान आहे, नारपार. आपण नारपार विषयी अनेक गोष्टी ऐकल्या असतील, पण खऱ्या अर्थाने युती सरकारच्या माध्यमातून नारपारची प्रगती झाली आहे. आदरणीय भुसे साहेब असतील, आदरणीय गिरीश महाजन साहेब असतील, यांनी सातत्याने प्रयत्न केला आणि खासदार म्हणून सुद्धा मी सातत्याने त्यावेळेस ते तत्कालीन इरिगेशन मंत्री देवेंद्रजींच्या पाठी पाठपुरावा केला.
आणि नारपारच्या माध्यमातून नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नगर जिल्हा, उत्तर महाराष्ट्रातील या पाचही तालुक्यांचा प्रश्न सुटणार आहे. या भागातली कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी राष्ट्रीय महामार्गांचं जाळं निर्माण करण्यात युती सरकारच्या माध्यमातून आम्ही यशस्वी झालो. कुसुंबा मालेगाव हा राष्ट्रीय महामार्ग केला, अतिशय सुंदर रोड झालेला आहे. कुसुंब्याहून पुढे दोंडाईच्या शहादा अंकलेश्वर सहा राष्ट्रीय महामार्ग असलेला कदाचित धुळे जिल्हा, धुळे लोकसभा मतदारसंघ एकमेव मतदारसंघ असेल. मनमाड इंदूर रेल्वे गेल्या अनेक वर्षापासून आपण प्रतीक्षेत होतो. कोणी कितीही दिशाभूल करायचा प्रयत्न केला तर मित्रांनो एक सांगतो, मनमाड इंदूर रेल्वेचं उद्घाटन झालेलं आहे, पहिल्या टप्प्याचं काम चालू झालेलं आहे, त्याचं लँड ॲक्विजिशन पूर्ण झालेलं आहे. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये धुळे ते मनमाड या येणाऱ्या सहा महिन्यात त्याचं लँड ॲक्विजिशन सुरू होईल. दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर धुळे ते मालेगावच्या मध्ये मोठ्या प्रमाणात त्याचं लँड ॲक्विजिशन सुरू झालेलं आहे. दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरचं महत्त्व याच्यासाठी आहे, एखाद्या भागात जर कधी कारखाना टाकायचा असेल तर कारखानदार तेव्हाच कारखाना टाकतो जेव्हा तिथं अनुकूल गोष्टी असतील तर. आणि त्या अनुकूल गोष्टी म्हणजे कनेक्टिव्हिटी, म्हणजे राष्ट्रीय महामार्गांचं जाळं, रेल्वे. आता जो पहिला टप्पा आहे धुळे नरडाणा, धुळे सेंट्रल रेल्वेवर आहे, नरडाणा वेस्टर्न रेल्वेवर आहे आणि त्याच्यामुळे हा भाग संपूर्ण भारताशी जोडला जाणार आहे. आणि दुसऱ्या टप्प्यात जेव्हा धुळे मनमाड होईल तेव्हा मालेगाव हे जंक्शन असणार आहे मित्रांनो, आणि ते झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच ठिकाणी जामफळ धरण दादासाहेब नऊ टी एम सीचं आहे आणि इंडस्ट्रीसाठी सुद्धा भरपूर पाणी तिथं रिझर्व आहे. आणि फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणात इथेनॉलचे कारखाने अशासाठी येईल कारण आपल्याकडे ज्वारी, बाजरी, मका आहे आणि येणाऱ्या काळात भारत सरकारतर्फे पेट्रोल डिझेलमध्ये पंधरा टक्के इथेनॉल मिक्स करायची परवानगी मिळालेली आहे.
आणि म्हणून येत्या काळात धुळे ते मालेगावच्या दरम्यान आपण मोठ्या प्रमाणात इथेनॉलचे कारखाने बघू शकता. तर अशा रीतीने युती सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रस्त्यांचं जाळं दिसेल. मोदी साहेबांनी अतिशय गरिबीतनं दिवस काढलाय आणि म्हणून जलजीवन मिशनच्या माध्यमातून संपूर्ण भारतात जिथे जिथं प्रत्येक गावात नळाने स्वच्छ आणि शुद्ध पाणी मिळावं याच्यासाठी छप्पन्न हजार कोटी रुपयाची ही स्कीम आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा हा ही निवडणूक या देशाचं भवितव्य ठरवणारी आहे. गेल्या दहा वर्षापासून मोदींच्या नेतृत्वाखाली समाजातील सगळ्या घटकांना न्याय द्यायचा प्रयत्न झालेला आहे. आज मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारताची ओळख म्हणजे एक आर्थिक महासत्ता म्हणून ओळख झालेली आहे. सत्तर वर्षात कुठल्याही प्रधानमंत्र्याच्या काळात एवढा भारताला मान सन्मान नाही मिळाला जो आज मिळतोय. परंतु मोदींना हरवण्याचे प्रयत्न पाकिस्तानसारख्या शक्ती करतायत, चीनसारख्या शक्ती करतायत. पाकिस्तानला वाटतं की मोदींचा पराभव व्हावा, चीनला वाटतं मोदींचा पराभव व्हावा, कारण पाकिस्तानला आणि चीनला भारत एक कमकुवत राष्ट्र पाहिजे आणि ते काँग्रेसच्या नेतृत्वाखाली कमकुवत राष्ट्र होतं. आठवा तो दोन हजार चौदाच्या आधीचा काळ, असं एक शहर नव्हतं की जिथं बॉम्ब ब्लास्ट नव्हता. मुंबई बॉम्ब ब्लास्ट, पुण्याला, सुरतला, आपल्या वीरगावचा एक कॉन्स्टेबल होता, त्या बॉम्ब ब्लास्टमध्ये शहीद झाला. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती होतं हे सगळं पाकिस्तान करतंय. तुमच्या आमच्या मनात आक्रोश होता की काहीतरी केलं गेलं पाहिजे, पाकिस्तानच्या विरोधात ॲक्शन घेतली गेली पाहिजे. पण दुर्बल नेतृत्व असलं तर निषेधच्या पलीकडे काही करत नाही. आणि आज परिस्थिती बघा, उरीचा हल्ला झाला, अठरा जवान शहीद झाले आपले. पुलवामाचा हल्ला झाला, चाळीस जवान शहीद झालेत. आणि काँग्रेसच्या दुर्बल नेतृत्वासारखे मोदी थांबले नाहीत.
त्याने आर्मी चीफला, नेव्ही चीफला, एअरफोर्स चीफला सांगितलं, पाकिस्तानमध्ये घुसा, अतिरेक्यांचा बिमोड करा, जे होईल ते आपण बघून घेऊ. आणि सर्जिकल स्ट्राईकच्या माध्यमातून अख्ख्या जगाला दाखवून दिलं, हा एकोणीसशे बासष्टचा भारत नाही आहे, हा मोदींच्या नेतृत्वातला भारत आहे. रात्रीच्या अंधारात सात कमांडोंना मध्ये पाकिस्तानमध्ये धाडलं. नेतृत्व आपला नागपूरचा मराठी कमांडर करत होता. रात्रीच्या अंधारात अतिरेक्यांचे साठ तळ उद्ध्वस्त केलेत आणि पहाटे चारपर्यंत परत आलेत. आपल्या एकाही जवानाला साधा खरोच नाही आला. आणि हे केवळ सक्षम नेतृत्व असलं तर तेव्हा होतं. आणि त्या सर्जिकल स्ट्राईकचा तुमचा खासदार सुद्धा एक लहानसा भाग होता, याचा मला निश्चित समाधान आहे. आणि म्हणून पाकिस्तानला मोदींचा पराभव हवा आहे. बाहेरचे दुश्मन आपल्याला माहिती आहेत, पण देश अंतर्गत अशा अनेक शक्ती आहेत ज्या बाहेरच्या शक्तींचे हात मिळवणी करून मोदींचा पराभव करण्याचे मनसुबे ठेवत आहेत. आपल्या मालेगाव मध्येच्या लोकांनी ठरवलेले आहे मोदींचा पराभव करावा. काय गुन्हा आहे मोदींचा? पाचशे वर्षापूर्वी आपले अस्मिता असलेलं राम मंदिर मुघलांनी उद्ध्वस्त केलं आणि तुमची आमची इच्छा होती की तिथं राम मंदिर व्हावं, पण पाचशे वर्षे अनेक लोकांनी बलिदान दिलं, पण कोणतरी युग पुरुष जन्मावा लागतो आणि मोदींच्या माध्यमातून राम मंदिरची भव्य निर्मिती झाली, ते आपण सगळ्यांनी बघितली, दिवाळी साजरी केली. आणि म्हणून मोदींवर राग आहे. तीनशे सत्तर कलम हटवलं, सगळ्या राष्ट्रप्रेमी लोकांना आनंद झाला. काश्मीर आपला एक अविभाज्य भाग झाला, त्याचा राग या लोकांना आहे. सी ए ए हा कायदा आणला, त्याचा राग या लोकांना आहे. मला तर आश्चर्य वाटतं, आपले काँग्रेसचे उमेदवार जे आता लोकसभा निवडणूक लढवत आहेत, त्यांनी मालेगाव मध्यमध्ये जाऊन भाषण केलं, मी निवडून आल्यानंतर सी ए ए बंद करणार, मी निवडून आल्यानंतर एन आर सी बंद करणार.
म्हणजे मताच्या लाचारीसाठी कुठल्या लेवलला आपण जाऊ शकतो हे काँग्रेसच्या उमेदवारांनी दाखवलं. काय आहे हा सी ए ए कायदा? सिटीजन अमेंडमेंट ॲक्ट, नागरिकत्व द्यायचा कायदा आहे. त्याची पार्श्वभूमी अशी आहे, सत्तेचाळीस साली आपलं विभाजन झालं, हजारो लोक मारले गेलेत. तो रक्तरंजित इतिहास आपण विसरलेला नाही. एकोणीसशे बावन्नला नेहरू आणि पाकिस्तानचे पंतप्रधान लियाकत अली खान यांनी समझोता केला की पाकिस्तानमध्ये जे अल्पसंख्याक हिंदू आहेत, शीख आहेत, त्यांचं संरक्षण पाकिस्तानने करायचं आणि भारतातले अल्पसंख्याक जे आहेत त्यांचं संरक्षण भारताने करायचं. आज दोन हजार चोवीसमध्ये काय परिस्थिती आहे? भारताने शब्द पाळला, भारतातले अल्पसंख्याक सुरक्षित आहेत, प्रगती करतायत. पण पाकिस्तानमधले, मी आता फक्त एकच मिनटं घेणार, पाकिस पाकिस्तानमधले अल्पसंख्याक हिंदूंचं काय झालं? नाही नाही मित्रांनो, अतिशय गंभीर आहे हा प्रश्न. आज भारतात पाकिस्तानमधले जे हिंदू अल्पसंख्याक होते, जे एकोणीसशे सत्तेचाळीस साली चोवीस टक्के होते, आता फक्त दोनच टक्के राहिले. मग कुठे गेले ते इतके हिंदू? एक तर मारले गेले, या बहिणींवर बलात्कार झाला असेल आणि त्यांचे मालमत्ता जाळपोळ करून जीव वाचून ते भारतात आले आणि त्यांना भारतीय नागरिकत्व द्यायचा हा कायदा आहे. त्यालाही त्यांचा विरोध, त्यालाही काँग्रेसवाल्यांचा विरोध, आणि म्हणून त्यांना मोदी प्रधानमंत्री नको आहेत. परंतु जोपर्यंत ही जनता मोदी पा मोदी साहेबांच्या पाठीमागे आहे, देशातले कोणतीही ताकद त्यांना हरवू शकत नाही. आणि म्हणून नम्र विनंती करायला आलेलो आहे, स्थानिक मुद्दे आपण विसरूया, देशाच्या भवितव्यासाठी आपण वीस तारखेला मोठ्या प्रमाणात मतदानाला जायचं आहे.
जास्तीत जास्त लोकांना मतदान करायला घेऊन जायचं आहे. जर मालेगाव मध्यमधले लोक शंभर टक्के मतं मतदान करायचं जर ठरवतात तर आपल्यालाही दाखवावं लागेल, हम भी कुछ कम नहीं है. आपलंही मतदान फार मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे. मतदान केंद्रावर जाऊन त्या मतदान मशीनवर तीन नंबरचं बटन युतीच्या अधिकृत उमेदवाराचं असेल, माझ्या नावाच्या पुढे सु भामरे सुभाष रामराव भामरेच्या समोर कमळचं फूल असलेली निशाणी आहे आणि ते बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या अशी नम्र विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय धन्यवाद बाबासाहेब. आपण आतुरतेने.